गुरुवार दिनांक 31 मार्च रोजीच्या दुपारी सिन्नर शहरातील गावठा भागातील मारुती मंदिर परिसरातील एका बारदानाच्या दुकानाला अचानक भीषण अशी आग लागली. यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच नगर परिषदेचे अग्निशामक बंब, सिन्नर पोलीस कर्मचारी यांसह स्थानिक नागरिकांच्या मदतीने आग विझवण्यात आली. गुरुवार दिनांक 31 मार्च रोजी सिन्नर शहरातील गावठा परिसरातील मारुती मंदिर भागात दुपारी एका बारदानाच्या दुकानाला अचानक आग लागली. दुकानातून आगीचे मोठमोठे डोंब निघत होते. स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा अतोनात प्रयत्न सुरू केला. मात्र आग इतकी भीषण होती की सर्वांचे प्रयत्न असफल होत होते. आगीची माहिती सिन्नर नगर परिषदेला मिळताच मुख्याधिकारी संजय केदार हे स्वतः अग्निशामक बंबासह घटनास्थळी हजर झाले. सोबत पोलीस कर्मचारी देखील हजर झाले. अग्निशामक विभागाचे सागर डावरे, स्वप्नील कासार, यशवंत बेंडकुळे, लाला वाल्मिकी, समाधान सातपुते, मंगेश कटारनवरे, नवनाथ जोंधळे, जयेश बोरसे आदींनी शर्तीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत बारदान दुकानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या दुकानाच्या शेजारीच असलेल्या सलून दुकान व पाठीमागे असलेल्या राजेश्वर ऑटो या दुकानांना सुद्धा आगीची झळ बसली. आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी देखील शर्तीचे प्रयत्न करून आग विझवण्यात सहकार्य केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.